City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यात दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा 27 ऑगस्ट ते 6 सप्टेंबर दरम्यान गणेशोत्सव आणि 5 सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद सण साजरा करण्यात येणार आहे. हे सण राष्ट्रीय उत्सव समजून एकोप्याने साजरे करण्याचे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची सभा जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हा नियोजन सभागृहात पार पडली. त्यावेळी ते बोलत होते. या सभेला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाब खरात, पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर जिल्हाधिकारी सुधीर खांदे, निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, पोलीस उपअधीक्षक अमोल गायकवाड, राज्य उत्पादन शुल्काचे अधीक्षक डॉक्टर पराग नवलकर, सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी, शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते. जिल्हाधिकारी डॉक्टर पाटील पुढे म्हणाले, जिल्ह्यात गणेशोत्सव, ईद ए मिलाद यासह आगामी काळातील सण उत्सव हा आपला सण ही एकात्मतेची भावना ठेवून साजरे करावेत. कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी परस्परांप्रती एकतेची भावना ठेवावी. भरकटलेल्या तरुणांचे प्रबोधन करण्याची गरज असून समाजातील प्रतिष्ठित नागरिकांनी पुढाकार घेऊन तरुणांना मार्गदर्शन करावे. समाज माध्यमांचा गैरवापर टाळावा. सण उत्सवात कोणतेही विघ्न येणार नाही ही जबाबदारी समजून समाज बांधवांनी योगदान द्यावे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वादविवाद, अफवांना बळी पडू नये. सण उत्सवाच्या काळात दारूबाबत प्रतिबंधात्मक कार्यवाही करण्यात येईल, असे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी यावेळी सांगितले. पोलीस अधीक्षक निलेश तांबे म्हणाले की गणेश उत्सवाला राज्य उत्सवाचा दर्जा देण्यात आला आहे. गणेशोत्सव, ईद ए मिलाद आनंदाने साजरा करावा. या काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त ठेवण्याची दक्षता घेण्यात येईल. सण उत्सवाच्या दरम्यान समाज माध्यमांवर अपप्रचार किंवा शांतता भंग करणारे आक्षेपार्ह संदेश, मजकूर रोखणे ही आपली जबाबदारी आहे. शांतता समितीच्या सदस्यांनी देखील याची दक्षता घ्यावी. यासाठी आतापासूनच अंमलबजावणी सुरू करावी. तरुण मंडळींना योग्य मार्ग लावणे हे आपले काम असून त्यांना मार्गदर्शन करण्याची गरज आहे. सण उत्सवात प्रतिबंधात्मक कार्यवाही करणे गरजेचे असून त्यानुसार कार्यवाही केली जाईल, असेही पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी यावेळी सांगितले. शांतता समितीच्या सभेत जिल्ह्याच्या विविध भागातून उपस्थित झालेल्या शांतता समितीच्या सदस्यांनी सोयी सुविधांबाबत सूचना मांडल्या. तसेच गणेशोत्सव, ईद ए मिलाद या सण उत्सवात प्रशासनाच्या सोबत राहून एकोप्याने व शांततेने सण साजरे करण्यात येईल. या दरम्यान कोणत्याही प्रकारचे गालबोट लागणार नाही याची दक्षता घेण्यात येईल, अशी भावना शांतता समितीच्या सदस्यांनी व्यक्त केली. बुलढाणा जिल्ह्यात यावर्षी शहरी आणि ग्रामीण भागात एकूण 1385 संभाव्य सार्वजनिक गणेश मंडळाची स्थापना करण्यात येणार आहे. त्यामध्ये शहरी भागात 470, ग्रामीण भागात 925 गणेश मंडळ स्थापन करण्यात येणार आहे. यापैकी 307 गावात एक गाव एक गणपती ही मोहीम राबविण्यात येणार असल्याची माहिती पोलीस उपअधीक्षक अमोल गायकवाड यांनी सभेच्या प्रास्ताविकात दिली. या सभेनंतर जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी गणेशोत्सव समन्वय समितीची बैठक घेऊन अधिकारी कर्मचाऱ्यांना आवश्यक निर्देश देऊन कार्यवाही करण्याच्या सूचना दिल्या. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक 9822720784.